माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. आपला हा जो विचार देह आहे तो आपण श्री स्वामी समर्थांना सर्वस्वाने अर्पण करावा. याचा सोपा अर्थ असा की आपला ज्ञात देह नित्य नैमित्तिक कामे करीत असताना आपला प्रत्येक विचार हा केवळ स्वामी चरणाशी निगडीत करावा. आपले अवघे मानसिक विश्व श्री स्वामींना अर्पण करावे. देहाने कर्म करीत राहावे आणि मुखातून स्वामीनाम पाजरत राहावे. त्या नामस्मरणात आपण अखंड राहावे. आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात श्री स्वामींची स्थापना करावी. स्वामींच्या साक्षी त्यांना सांगूनच प्रत्येक व्यवहार करावा, म्हणजे आपल्या हातून दुसऱ्याची फसगत होणार नाही आणि आपली कोणी फसगत करणार नाही. एक कायम लक्षात ठेवा की एकदा का स्वामींचे समग्र अस्तित्व आपल्या भक्ती गाभाऱ्यात दृढ झाले की आपल्या हातून होणारी प्रत्येक कृतीनंतर उत्तमच होणार. आपल्या हातून एकही गैरकृत्य होणार नाही याची मग स्वामीच काळजी घेतात. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एकदा का आपण स्वामींच्या सहवासात अष्टप्रहार वावरू लागलो की आपल्या शाश्वत आनंदाला पारावार राहत नाही. मानसिक पातळीवर स्वामीमय होणे याला या भक्तिराज्यात अक्षरशः पर्याय नाही. हे सारे एक प्रबळ असे स्वामीस्मरण आपल्या आयुष्यात घडून आणते. स्वामींची कृपा हा मानवी आयुष्यातला सर्वोत्तम क्षण असतो. स्वामींची कृपा झाली की आपण चिंतामुक्त होतो, भयमुक्त होतो. स्वामींचे स्वर आपल्याला नित्य ऐकू येऊ लागतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला मी एक दृष्टांत देतो. भगवंतांनी नारळात पाणी निर्माण केले. हे पाणी सुखरूप आणि शुद्ध स्वरूपात राहावे म्हणून नारळाभोवती कठीण करवंटीचे कवच निर्माण केले. तसे हृदयात स्थिरावलेल्या स्वामीनाम सुखरूप राहण्यासाठी हा देह निर्माण झालेला आहे. या देहाशी आपला मानसिक पातळीवरचा संदर्भ त्या करवंटी एवढाच टिकला पाहिजे. स्वामी हे आपले सारं सर्वस्व आहेत हे गृहीत धरून करवंटी रूपी देहाशी आपला तात्पुरता संबंध हवा. एवढे सूत्र मनाशी पक्के झाले की स्वामींचे हृदयातले स्थान आपोआप बळकट होते. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.